आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. आरक्षण आमच्या हक्काचं.
आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा.
आम्हाला न्याय.
सेवालाल महाराज की.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय,
सेवालाल महाराज की.
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
एकच लाल, एकच लाल. सेवालाल महाराज की.
तहसील कार्यालयामध्ये हा येवला तालुक्यातील सोमठाणा जोस इथून हा तांडा समाजाचा इथं मोर्चा आलेला आहे आणि आपण बघताय तहसील कार्यालयामध्ये आबा महाजन यांच्या तहसील कार्यालयामध्ये आलेला आहे. आणि ह्या ह्या ज्या मुलांचं जे म्हणणं आहे, ह्या ज्या तांडा समाजातल्या ज्या व्यक्तींचं जे म्हणणं आहे की आरक्षणच्या बाबतीमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार केलेला आहे. तर या ठिकाणी आपण त्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपल्याला तुम्ही तहसील कार्यालयावरती कशासाठी आले.
महत्वाचं आम्हाला जे आता मराठा आरक्षण लागू झालं, यामध्ये हैदराबाद गॅजेट शासनाने लावला, तर हैदराबाद गॅजेटनुसार पूर्वीपासूनच आमचे पूर्वज पन्नास वर्षापासून तर हा तोच आमचा समाज तिथे राहतो आणि तो एस टी प्रवर्गाचा लाभ घेतो. त्यासाठी जर तो हैदराबाद गॅजेट तिथे लागतो तर मग बंजारा समाजासाठी का लागत नाही? आणि तो क्लिअर क्लिअर सांगतोय आपला हैदराबाद गॅजेट की बंजारा समाज या येथे एस टी प्रवर्गात आहे, तर मग आम्हाला त्याचा त्याचा आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हाला एस टी प्रवर्गात या महाराष्ट्र शासनाने सामावून घेणं घेतलं पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. त्यासाठी आमचे सुनील आडे हे उपोषण करते उपोषण करतायत, त्यांना सुद्धा आज पाचवा दिवस झालाय. त्यांच्या सन्मानार्थ म्हणजे त्यांना आमचा एक वाटा लागो, म्हणजे त्यांच्यासाठी आमचं पण धैर्य लागो आरक्षणासाठी, त्यामुळे त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही या तहसील कार्यालयात येवला येथे निवेदन देऊन शासनाला हे सांगू इच्छितो की लवकरात लवकर आम्हाला आमची आरक्षणाची मागणी पूर्ण करावी आणि बंजारा समाजाला सुद्धा न्याय द्यावा हीच विनंती करतो आणि थांबतो.
बंजारा समाजाला जे गॅजेट आहे ते गॅजेट लागू करावा या अशा बंजारा समाजाच्या तरुणांची मागणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या तरुणांनी काही त्यांचे काही कार्यकर्ते आंदोलन करतात, उपोषण करतात आणि या तरुणांचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये जर गॅजेट आम्हाला जर लागू नाही झालं तर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या मुंबई मुंबई मंत्रालयावरती मोठा मोर्चा आम्ही करणार आहोत, या असं या ठिकाणी ठोकपणे त्यांनी सांगितलं.